झाली. भैरवनाथ जोगीचे प्रसन्न डॉक्टर विजय भैया शिंदे सालपेकरांचा कॉकटेल आणि त्याच्यासोबत जुळेवाडीकरांचा राजा. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र सुटला. 21 सुटला या मैदानातला आणि 21 मध्ये एक बाद झाला. एकूण 5 गाड्या, त्यापैकी एक गाडी बाद झाली आणि 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र? धुळा उडतोय, रान कसाचं आणि सुंदर अशी लढत झाली.
घ्या झेंडा पंच गट क्रमांक 22 लावून घ्या. अण्णा ड्रायव्हर यवत. कशी सिंगम ड्रायव्हरने मगाशी सुंदर अशी गाडी पावली राजा आणि कॉकटेलची, त्याबद्दल जयवंत काळे जुळेवाडी या राजा बैलाचे मालक यांच्याकडून समीरांना आपल्याला ऑनलाईन 500चं इनाम आहे आणि समायोजनकर्त्यांना 200चं इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
22 सुटतो या मैदानातला. पाठीमागं 23 वाले सज्ज राहायचंय.
गाडी क्रमांक 22 लावून घ्या. होती भरणासना बप्पोसे डलगुडे राजगड यांचा थार गाडीचा मानकरी रुद्रा आणि राम.